तुमचं बालपण जर एका शब्दात सांगायचं झालंच तर कोणता शब्द वापराल?
आई.
का बरं असं?
कारण.
नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे The Global Times मध्ये, Real People Real Stories. आज आपल्यासोबत काका आहेत, आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. नमस्कार काका, तुमचं नाव सांगाल का?
नमस्कार. सुहास रामचंद्र कांबळे.
काका, तुमच्या लहानपणीचं आयुष्य आणि आजचं आयुष्य यातला सगळ्यात मोठा फरक तुम्हाला कुठे जाणवतो हो?
ह्याच्यामध्ये म्हणजे पूर्वीचं आयुष्य आणि आताचं लहानपणीच्या आयुष्याच्या मधला फरक म्हणजे माणुसकीपणा गमवत चाललोय आपण. पूर्वीचं लहानपणीचं आयुष्य वेगळ्या पद्धतीने होतं, मस्तीखोर, कुठलेही खेळ खेळणं. परंतु आजच्या युगातलं हे आयुष्य हे मोबाईल युग झालंय. म्हणजे मातीवरचं युग पूर्वी होतं, पण ते आता हे टेक्निकल युग सुरू झालंय. म्हणजे हा एक सर्वात मोठा फरक, म्हणजे त्याच्यातून एक माणूस पण गमावतोय की काय, असे एक शंका निर्माण होते.
मग तुम्ही कोप करू शकता का? म्हणजे आता फोन आलाय तर त्याप्रमाणे तुम्हाला चालता येतं का?
नाही नाही, तसं नाही.
लहानपणी तुम्हाला सगळ्यात जास्त असा आवडणारा खेळ कोणता होता?
लगोरी.
लगोरीबद्दल काही सांगू शकाल का?
लगोरी म्हणजे आमच्याकडे घराच्या इकडे नारळाची झाडं असल्यामुळे आम्हाला त्या नारळाच्या कवट्या जमा करायच्या. कवट्या जमा करून त्या म्हणजे त्या कवट्या जमा करून एकावर एक ठेवायच्या आणि त्या आम्ही एक बॉल बनवायचे, प्लास्टिक असे बांधून कपड्यांनी, आणि त्याच्याने तो बॉल बनवायचा आणि एकमेकाला मारण्यासाठी खूप हे लागायची, स्पर्धा लागायची. बा याला आज मारायचं, याला आज मारायचं, अशी एक स्पर्धा लागायची आणि त्याच्यातून खूप मजा यायची. आणि प्लस अजून एक म्हणजे त्यावेळी आम्ही एक आईचं पत्र हरवलं, हा एक जो एक खेळ होता तो एक आपण कुठेतरी विसरतोय असं मला वाटतंय.
मग तुमच्या काळात अशी मजा करण्याचे असे सगळ्यात खास मार्ग असे कोणते होते?
मार्ग म्हणजे फिरणं, जंगलात जाऊन फिरणं, रानमेवा खाणं, हे एक सर्वात मोठं हे होतं.
अहो, मग आजची मुलं कशी एका सेकंदात काही अशी बोर होतात. मग तुमच्या काळात तर तसा फोन पण नसायचा म्हटलात की, मग वेळ कसा घालवायचा?
आम्ही जंगलात जायचो किंवा मासे पकडायला जायचो नदीवर, कुर्ल्या पकडायला जायचे आणि त्याच्यातून खूप मजा यायची. आम्ही दिवस दिवसभर उन्हामध्ये बसायचे गळ टाकून, केव्हा आता मासा लागेल. आणि एखाद्याला मासा लागला दुसऱ्याला तर आम्ही ओरडायचे खूप, अरे मग त्याला लागला, त्याला लागला मासा. म्हणजे एवढा म्हणजे आम्हाला नाही लागला तरी चालेल, पण दुसऱ्याला लागला तरी खूप एन्जॉय वाटायचं आम्हाला.
किती छान वाटतं असं ऐकायला. म्हणजे तुमचं बालपण जर एका शब्दात सांगायचं झालंच तर कोणता शब्द वापराल?
आई.
का बरं असं?
कारण पूर्वी आई आणि आताची आई याच्यामध्ये खूप फरक झालाय. पूर्वीच्या आईमध्ये एक म्हणजे लळा लागायचा, म्हणजे आपण आईसोबत फिरू. मला तर असं वाटतं की माझी आई असते तर मी आता पण आईचा पदर धरून जी जिथे जाईल तिथे मी जावं असं वाटायचं. आणि त्या आईच्या लळामुळे आम्हाला खूप म्हणजे विश्वास वाटायचा की आम्ही काहीतरी आहोत म्हणून.
तुम्हाला वाटतं का आजचं जनरेशन थोडं फास्ट झालंय करून?
नाही, फास्ट म्हणता येणार नाही, कारण कसं प्रत्येक जनरेशन हे प्रत्येक वर्षानुवर्ष प्रत्येक काहीतरी घडतं, विज्ञान युगात काहीतरी घडतं, त्याच्यातून मोबाईल आला. पहिला साधा मोबाईल होता, मग ह्या मोबाईलमधून नंतर काहीतरी फंक्शन वेगळे वेगळे आले, परंतु त्याचा दुरुपयोग लोक करत आहेत. त्याच्यातून काहीतरी चांगलं शिकलं पाहिजे, त्याच्यातून चांगलं घेतलं पाहिजे.
ओके. मग आजच्या मुलांमध्ये तुम्हाला अशी कोणती गोष्ट आवडते आणि कोणती गोष्ट त्रास देण्यासारखी आहे अशी वाटते?
आजच्या मुलांमध्ये एकाग्रता मला खूप आवडते, कारण एकाग्रता कशामध्ये, मोबाईल घेतात, एकाग्रतेने तो खेळ खेळतात, परंतु तोच खेळ जर मैदानात खेळला तर खूप काही मिळू शकतं त्यांना, आयुष्यात मिळू शकतं, किंवा मोबाईल मधून काहीतरी चांगलं विशिष्ट गोष्टी घेऊन त्या आपण वहीमध्ये उतरवल्या, म्हणजे एक शिक्षण क्षेत्रामध्ये तर खूप काही आपण घडवू शकतो.
बरोबर म्हणालात एकदम. जर तुम्हाला पुन्हा तुमचं बालपण जगायला मिळालं तर अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला पुन्हा करायला आवडेल?
लोकांचे चिबूड चोरायला, काकड्या चोरायला, <laughs> फणस चोरायला, म्हणजे तो एक म्हणजे आम्ही ते भंकसमध्ये करायचे, परंतु एक तो त्याच्यातून जी दुसऱ्याकडून आपण जे चिबूड काय हे चोरी करू त्याच्यातून खाण्याची मजा वेगळीच असायची.
मग तुम्हाला असं आठवतंय का कधी काही असं कोणत्याकडे जाऊन चोरलंय आणि ते आणलंय आणि पकडला गेला तसं काही?
हा हा, तसं पकडलं गेलंय. आमच्याकडे एक ब्राह्मण काका होते, त्यांचे आम्ही काजू चोरला आणि मी शाळेतून नुकताच निघालो आणि माझा मित्र बोलला चला आपण जाऊ. मग आम्ही गेलो आणि मी खाली होतो काजू जमा करायला, परंतु त्या काकांनी आम्हाला पकडलं आणि आम्हाला घरी आणलं. माझ्या आईने मला काय केलं, मला घेतलं आणि आंब्याच्या झाडाला बांधलं आणि खूप मारलं. एवढं मारलं की खूप पायाला वळ उठले आणि बोलतात ना लहानपणी म्हणजे पॅन्टच ओली झाली. म्हणजे तेव्हा पण ते मार आम्हाला काय एवढं काय वाटायचं नाही.
मग त्या काळात एक स्वप्न जे अजूनही मनात आहे कुठेतरी?
माझं एक स्वप्न होतं की लोकांनी आपल्याकडे यावं आणि काहीतरी घ्यावं, मग आपली मदत घ्यावी. मला एक वकील व्हायचं होतं, परंतु काही गोष्टीमुळे होता नाही आलं. शिक्षण पूर्ण केलं परंतु वकील होता नाही आलं, एवढाच फक्त.
छान, खूप छान, खरंच खूप छान.
छान वाटलं ऐकून. मग आता तुम्ही जर एका तरुण पिढीला एक सल्ला द्यायचा झाला तर तो काय असेल?
तरुण पिढीला एकच सल्ला आहे, तुम्ही जे यंग जनरेशन आहे ज्याचा विज्ञान म्हणजे मोबाईलचा जो दुरुपयोग करताय तो दुरुपयोग करू नका, एक माणुसकी जपा, एवढाच मी संदेश देऊ शकतो.
खूप छान वाटलं काका तुमच्याशी बोलून. असाच प्रतिसाद मिळू दे.
Thank you.
आणि फॉलोअर्ससाठी पण आशा आहे की तुम्हाला हा संवाद सत्र आवडला असेल. अजून अशाच खास कथा आणि संवादांसाठी the global टाइम्सला फॉलो करा. नमस्कार.
नमस्कार.